विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. दोन हजार पंचवीसची येणारी तलाठी भरती जी आहे, अर्थात त्याला वेळ आहे, किमान अजून पाच एक महिने लागू शकतात. या तलाठी भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन व्हावं, कमी दिवसामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळावी या अनुषंगानं आपण तलाठी भरतीची संपूर्ण माहिती असलेली एक सिरीज चालू केलेली आहे. या सिरीजचाच आजचा व्हिडिओ एक भाग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या तलाठी भरतीसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. कारण फॉर्म भरताना जर एखादा डॉक्युमेंट आपल्याकडे नसेल तर आपला कितीही चांगला अभ्यास असला तरी पण त्या डॉक्युमेंटमुळे आपण अपात्र होतो. तेव्हा डॉक्युमेंट आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डॉक्युमेंट जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीसाठी ignite academyच्या माध्यमातून एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचचा मागच्या तलाठी भरतीला हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालाय, आपले हजारो विद्यार्थी सिलेक्ट झालेत. येणाऱ्या तलाठी भरतीसाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरेल. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅचमध्ये ignite academyच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. या बॅचमध्ये स्ट्रिक्टली न्यू पॅटर्ननुसार शिकवलेलं आहे. दोनशे पन्नास पेक्षा जास्त टेस्ट सिरीज आहे. डाऊट क्लिअरिंग सेशन सेशन असणार आहे. त्यानंतर पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत आणि मागे जे टी सी एसने पेपर घेतलेले आहेत तलाठीचे, या सर्व प्रश्न या बॅचमध्ये उपलब्ध आहेत. ignite academyचं ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आता जाणून घेऊया आपण डॉक्युमेंट. बघा, अर्जातील नावाचा पुरावा, अर्थात तुमचं जे नाव तुम्ही फॉर्म भरताना टाकणार आहात, तुमच्या नावाचा पुरावा म्हणून एस एस सी दहावीचं जे आपलं बोर्ड सर्टिफिकेट असतं त्याच्यावरती आपलं नाव असतं, त्यामुळे तेही चालतं. त्यानंतर वयाचा पुरावा, वयाचा पुरावा म्हणून दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती आपली जन्मतारीख असते, तेही चालतं. ते नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला असतो, त्यावरही आपली जन्मतारीख असते, तेही चालतं, लक्षात घ्या. त्यानंतर शैक्षणिक अर्हता, आता या परीक्षेसाठी ग्रॅज्युएशनची अट आहे, त्यामुळे तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे याचं सर्टिफिकेट अर्थात मार्कशीट पण चालतं. म्हणजे दहावीचं तुमचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट आणि ग्रॅज्युएशनचं तुमचं मार्कशीट हे डॉक्युमेंट लागणार आहेत शैक्षणिक पात्रता म्हणून. त्यानंतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. आता तुम्ही जर एखाद्या कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल, अर्थात O B C, S C, S T, N T, तर त्या संबंधित जातीचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बरं, हा दाखला फॉर्म भरतानाच असणं गरजेचं आहे, कारण फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे त्याच्या अगोदर हे सगळे डॉक्युमेंट आपल्याकडे असावे लागतात. त्या डॉक्युमेंटवरची तारीख ही आधीची असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर आर्थिक दुर्बल, आता ईडब्ल्यू एसचं आरक्षण घ्यायचं असेल तर ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलियर. आता तुम्ही कुठल्याही आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित असाल, अर्थात एस सी एस टी सोडून बाकी सगळ्यांना व्हॅलिड नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागतं. बघा इथे काय म्हटलंय, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास, म्हणजे अर्ज सादर करण्याची जी शेवटची तारीख आहे त्या शेवटच्या तारखेला ते नॉन क्रिमिलियर वैध असलं पाहिजे. लक्षात घ्या, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेटच्या खाली ते व्हॅलिड अप टू, म्हणजे ते कधीपर्यंत व्हॅलिड आहे ती तारीख असते, ती तारीख एकदा तपासून बघा, मुदत संपली असेल तर नवीन काढून घ्या. ठीक आहे. पुढे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. तुम्हाला जर दिव्यांग तुम्ही असाल आणि त्याचं आरक्षण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्याकडे त्याचं काय लागणार आहे, सर्टिफिकेट लागणार आहे. अर्थात दिव्यांगत्वाचं प्रमाण किमान चाळीस टक्के लागतं, तर जे काही तुमचं असेल चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, तर त्याचं एक सर्टिफिकेट मिळतं, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. माजी सैनिक म्हणून तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्या संदर्भातला दाखला तुमच्याकडे लागणार आहे. त्यानंतर खेळाडू असाल तर तुमच्याकडे खेळाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर अनाथ असाल तर अनाथ संदर्भातला दाखला असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल तर त्याबाबतचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ते आरक्षण मिळेल. अंशकालीन पदवीधर कर्मचारी तुम्ही असाल, ऑलरेडी शासनामध्ये तुम्ही काही काळ काम केलेलं असेल आणि अंशकालीन मध्ये तुम्ही येत असाल तर त्या संदर्भातला दाखला पण लागणार आहे. त्यानंतर अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या सगळ्या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर डोमासाईलची पण गरज आहे, हे लक्षात घ्या. एस एस सी नावात बदल झाल्याचा पुरावा. आता दहावीच्या प्रमाणपत्रावर तुमचं जे नाव आहे त्या नावामध्ये आणि आत्ताच्या नावामध्ये जर फरक असेल, उदाहरणार्थ मुलीच्या बाबतीमध्ये हे घडतं. आता मुलीचं जे दहावीच्या सर्टिफिकेटवर नाव असतं ते अर्थात वडिलांच्या बाजूचं नाव असतं. लग्न झाल्यानंतर जर तुमच्या नावामध्ये बदल झाला असेल, तुमचे लग्नानंतर तुम्ही नवीन डॉक्युमेंट करून घेतले असतील, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा बाकी सगळे डॉक्युमेंट, तर तुम्हाला फॉर्म भरताना तो नवीन नावाने जर फॉर्म भरायचा असेल, अर्थात नवऱ्याच्या नावा नावाने, तर तुम्हाला तुमच्या नावामध्ये बदल झाला आता, मग या संदर्भातला दाखला तुम्हाला काढावा लागेल. अर्थात तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असेल तरी चालतं, किंवा मग तुम्हाला एक राजपत्र करून घ्यावं लागतं, एक गॅझेट करून घ्यावं लागतं. ही एक सोपी प्रक्रिया आहे, लक्षात घ्या, पण ते करणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्हाला कुठली अडचण येत नाही. मराठी भाषेचं ज्ञान. आता मराठी भाषा ही आपल्याला शाळेमध्ये आहे, दहावी दहावीला असणारे, बारावीला असणारे, त्यामुळे त्याचं काही वेगळं सर्टिफिकेट द्यायची गरज पडत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आणि ज्यांना शाळेला मराठी नव्हतंच शाळेमध्ये मराठी हा विषयच नव्हता, असे काही विद्यार्थी असतील तर मग त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना एखाद्या शासकीय मान्यता प्राप्त असलेल्या एखाद्या कॉलेजमधून जो काही मराठी विभाग आहे त्या मराठी विभागाच्या सरांकडून, तिथले जे एच ओ डी असतात त्यांच्याकडून तुम्हाला मराठी लिहिता वाचता बोलता येतं या आशयाचं एक पत्र घेऊन यावं लागतं. ठीक आहे, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी बनवतो, पण जनरली सगळ्यांनाच मराठी आहे त्यामुळे काही जास्त माहिती या ठिकाणी मी सांगितली नाही. आता पुढे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र. आता लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र काही कुठे जायची गरज नाही आपल्याला. जेव्हा तलाठी पदाचे फॉर्म सुटतो त्या फॉर्ममध्येच शेवटी एक फॉर्मॅट दिलेला असतो, त्याची फक्त प्रिंट मारून घ्यायची, ते भरायचं आपण, त्याचा फोटो काढायचा आणि ते अपलोड करून टाकायचं. एक छोटासा फॉर्मॅट असतो, तो त्या जाहिरातीमध्येच असतो, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा फॉर्म सुटतील त्यावेळेस मी ignite academy ची संपूर्ण टीम तुमच्यासोबत असणार, तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी, तुम्हाला बारीक बारीक सगळ्या गोष्टींवरती गायडन्स आमच्या या यूट्यूब चॅनलवरून होणार आहे, तेव्हा काळजी करू नका. पण लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र हे जाहिरातीमध्येच असतं, ठीक आहे. आणि तुमच्याकडे काही अनुभव असेल, आता अनुभव इथे लागतच नाही, पण असेल तुमच्याकडे काही अनुभव तर तो अनुभव पण तुम्ही अपलोड करू शकतात. मग तो अनुभवाचं सर्टिफिकेट पण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं हे वेगवेगळे अठरा प्रकारचे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेले आहेत. या अठरा पैकी जिथे जिथे आपण पात्र आहोत किंवा जे जे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला काढायचे आहेत. मग हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला आत्ताच काढून ठेवा, कारण डॉक्युमेंट काही फार वेळ लागत नाही डॉक्युमेंट निघण्यासाठी, पण एक्झामच्या वेळेस आपली धावपळ होते, त्यावेळेस मग काही शासकीय सुट्ट्या असतात किंवा अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे आपल्याला ते लवकर भेटत नाही. मग आत्तापासून डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, जेणेकरून कुठलाही फॉर्म सुटला, कोणत्याही परीक्षेचा फॉर्म सुटला तर आपल्याला याच डॉक्युमेंटवरती फॉर्म भरता येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि आता जेवढ्या डॉक्युमेंटची आपण चर्चा केली हे सगळे डॉक्युमेंट जवळजवळ सगळ्या परीक्षांना हे सेमच डॉक्युमेंट आहे, अजून कुठलं वेगळे डॉक्युमेंट लागत नाही, लक्षात घ्या. तेव्हा सगळ्याच एक्झामला तुम्हाला या डॉक्युमेंटचा फायदा होईल, डॉक्युमेंट काढून घ्या. पुन्हा एकदा फक्त आपल्याला सांगतो की ignite academy च्या माध्यमातून तलाठी भरतीसाठी आपली ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आपण केलेली आहे. या बॅचमध्ये सर्व ignite academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, दोनशे पन्नास पेक्षा जास्त टेस्ट सिरीज आहेत आणि टी सी एसने घेतलेले पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सुद्धा या बॅचमध्ये उपलब्ध आहेत. या बॅचचा नक्की तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल, कारण ignite academy चे हजारो विद्यार्थी हे तलाठी परीक्षेला मागच्या जाहिरातीमध्ये पास झालेले आहेत. याही भरतीमध्ये खूप चांगला फायदा तुम्हाला या बॅचचा होईल. तेव्हा ignite academy चे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे तलाठी भरतीबाबत आणि इतरही वेगवेगळ्या एक्झामबाबतची अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.